हळदी कुंकुमच्या कार्यक्रमाला सगळ्यांनाच प्रश्न पडतो की सवाष्णींना प्रसाद म्हणून काय द्यावं म्हणून. तर इथे मी अगदी बासुंदीसारखी दिसणारी ही खीर बनवलेली आहे. अगदी सुंदर अशी टेस्टला देखील होती. माझ्याकडे ही खीर पुरलेली देखील नाही. तर पूर्ण व्हिडिओ बघण्या अगोदर माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर इथे मी थोडेसे तांदूळ हे भिजत घातले होते. मी अंदाजाने भिजत घातले होते तांदूळ. तर हे तांदूळ मी अर्धा एक तास असे भिजत घातलेले होते. आता त्यात मी एका मिक्सर जारमध्ये टाकून घेत आहे ते भिजलेले तांदूळ. त्याचबरोबर 4 काजू आणि 2 विलायची यात टाकून घेत आहे आणि मस्तपैकी मिक्सर ग्राइंडरला असं स्मूथली असं पेस्ट बनवून घेणार आहे त्याची. आणि पेस्ट बनवून झाल्यानंतर एका पातेलीमध्ये 1 ते 1.5 ग्लास असं पाणी घ्यायचं आहे आणि हे पेस्ट बनवलेली आपण त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर अगोदर झाकणमध्ये जी पेस्ट लागलेली आहे त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण ती पेस्ट देखील त्या पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर अशा प्रकारे तुम्ही 1 ते 1.5 ग्लास किंवा तुम्ही जर तांदूळ मोजून घेतले असतील तुमच्या हिशोबाने तर त्या हिशोबाने तुम्ही पाणी कमी जास्त करायचं आहे आणि त्यात तुम्ही ही जी आपण पेस्ट बनवलेली ती टाकून द्यायची आहे. आता एकीकडे गॅस चालू करून त्यावरती पातेली ठेवून द्यायची आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे थोडंसं चमचा घालून ढवळत राहायचं आहे जोपर्यंत ते एकसारखी स्लरी होत नाही तोपर्यंत. तर थोडंसं जाडसरपणा येण्यासाठी आपल्याला थोडा जास्त टाईम आपल्याला त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जर तुम्ही चमच्याने ढवळत नाही राहिलात तर त्यामध्ये खडे तयार होतील. तर इथे मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. हीच वाटी होती, या अर्धी वाटी मी या वाटीने तांदूळ घेतलेले होते. तर अर्धी वाटी मी इथे साखर अगोदर खीरमध्ये घालून देणार आहे आणि अर्धी वाटी मी साखर थोडीशी साईडला ठेवणार आहे. थोडी अजून घातलेली आहे मी त्यामध्ये साखर, तर एवढी साखर मी साईडला ठेवलेली आहे. आणि व्यवस्थित पैकी असं साखर विरघळेपर्यंत मी हे मिश्रण असं ढवळत राहणार आहे. आता साखर विरघळून झाल्यानंतर त्यामध्ये मी इथे चारोळ्या टाकून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या स्वेच्छेने जे काही तुम्हाला ड्रायफ्रूट्स ॲड करायचे ते तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. तर या पद्धतीने आपण इथे हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाऊण कपच्या आसपास माझ्याकडे कप थोडा मोठा होता तर पाऊण कपच्या आसपास मी इथे दूध घातलेलं आहे. तुम्ही डायरेक्ट दुधामध्ये देखील ही खीर बनवू शकता, पण या पद्धतीने जर तुम्ही खीर बनवली तर तुमचं दूध देखील कमी लागतंय, पण अगदी बासुंदीसारखी तुमची खीर इथे बनवून तयार होते. तर आता एकीकडे मी गॅस दुसरा पेटवलेला आहे, त्यावरती मी ही पातेली ठेवून देणार आहे आणि जी उरलेली साखर होती आपल्याला ती कॅरमलाइज करून घ्यायची आहे. तुम्ही या जागी कढई देखील घेऊ शकता. तर मी इथे छोटंसं भांडं घेतलेलं आहे, तर यामध्ये मी साखर अशी कॅरमलाइज करून घेणार आहे. थोडासा गॅस हा मी इथे फुल करून घेतलेला आहे. तुम्ही मध्यम आचेवर देखील ही साखर अशी कॅरमलाइज करण्यासाठी सोडू शकता. मला जरा जास्तच घाई होती, लेडीज यायला सुरुवात झालेली होती, तर मी इथे ही साखर अशी कॅरमलाइज करून घेतलेली आहे.
लेडीजला खूपच आवडलेली आहे माझे घरी ही बनलेली खीर. अगदी बासुंदीसारखी टेस्ट येत होती या खीरला. तर ही कॅरेमलाइज झालेलं आपलं caremal हे मी या खीरमध्ये टाकून दिलेलं आहे. तर मस्तपैकी आपण हे सगळं कॅरेमलाइज झालेली साखर अशी ढवळून घ्यायची त्या खीरमध्ये. बघू शकता आपण कलर देखील चेंज झालेला आहे, पिंकसारखा आपल्या या खीरला कलर आलेला आहे. अगदी बासुंदी जशी तयार होते तसाच आपल्या या खीरला कलर आलेला आहे. तर मी ते सगळी कॅरेमलाइज झालेली साखर ही त्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि 1-2 उकळी आल्यानंतर मी हा गॅस देखील बंद करून घेतलेला आहे. तर मस्तपैकी आपली ही कॅरेमलाइज खीर इथे बनवून तयार झालेली आहे. सगळेच जण विचारत होते कशी बनली म्हणून, तर इथे तुम्ही देखील अशी खीर बनवून मला फीडबॅक नक्कीच द्या आणि कशी बनली म्हणून मला नक्कीच सांगा. तर अशा नवीन नवीन रेसिपीजसाठी सुवर्णाज कुकिंग रेसिपीजला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.